या आठवड्यात गार्डनमध्ये लागलेले येल्लो कलरचे पेपर यूज केलो. कशामध्ये यूज केले ते दाखवते पुढे. आणि हे आहे शुक्रवारी संध्याकाळी, असंच सहज वॉकिंगला गेलेलो होतो संध्याकाळी यांच्या लॅबवरून आल्यानंतर. तर
And
जे चांगले खेळतात त्यांना ट्रॉफीसुद्धा देतात इथे. नमस्कार मंडळी, तर हे शुक्रवार संध्याकाळी आहे. इकडे तिकडे फिरून बघतो मी, म्हणजे वॉकिंग तर करतोच, पण यावेळी प्रज्योतला क्रिकेट खेळायचा होता म्हणून इकडे गेलो. लोक नसतील तर इथून नको, इथं आजूबाजूला चांगले लोक नाहीत असं म्हणले होते संगमेश, पण जातो तर काय, मॅच चालू आहे मस्त. हे लोक मस्त पार्टी करतात, म्हणजे पूर्ण जेवण आणतात एवढ्या लोकांसाठी आणि फ्री, कोण पण बघायला जाणाऱ्यांना पण जेवण असतो. आणि क्रिकेट तर कधी पण खेळतात, वीकेंडला, वर्किंग डेजला.
and uh, D D game. It's a low scoring game. It was anyone's game between until uh, twelve point five. That's where when you know Ramsida came and changed the game. Uh, it was a good win. Sunrisers, congratulations. And, and D D, uh, you guys came from rank.
तर शेवटी ते ट्रॉफी पण आहेत, ग्रुप जे ग्रुप जिंकलेला आहे फायनल मॅच त्यांना देतात. त्यांना संगमेशने इथे पण मिळाला बेस्ट बॉलर म्हणून. तर इथे प्रज्योत सबो सोबत गेलेला होता. आम्हाला कार कारला पार्किंगसुद्धा नव्हता त्या दिवशी. आम्ही पण जाणार होतो, प्रत्युषा झोपलेली होती, नंतर जावं म्हणलो होतो, पण कार पार्किंग नाही आहे, येऊ नका म्हणले. तेवढं जागा म्हणजे तेवढे लोक भरलेले होते. तर संगमेशनेच व्हिडिओ काढून पाठवलेले आहेत मला काही, त्यातूनच व्हिडिओ बनला. प्रज्योत सोबत होता, सो सगळ्यांना वाटलं की प्रज्योतलाच मिळाले, <laughs> प्रज्योतला कॉंग्रॅच्युलेशन करायले. तर इथे आमचं गार्डन आठ दिवसाच्या पूर्वीचं हे. त्या दिवशी शेंगाला फुलं वगैरे लागलेले आहे. तर पुदिना जे आहे लागलेला आहे. हे पेपर आहेत अजून कच्चे होते, तर आता आठ दिवसानंतर तोडून त्याचं काय यूज करतो ते पण केलेले आहे व्हिडिओ. सो इथे टमॅटोज वगैरे ते तेवढे यूज होत नाहीत. एकदा चटणी बनवली होती त्याचं. हे लाल हे पेपर मला वाटलं हे हे झालं असेल, म्हणजे पिकून झालं असेल म्हणून कट करून बघेपर्यंत ह्याचा काही विश्वास नव्हता, तुटत नव्हता, त्यामुळे मी कॅमेरा बंद करून हाताने काढून घेतले. तर ह्याला एकच लागलेला आहे फर्स्ट आणि लास्ट, मे बी आता लागत पण नाही. तर कट केल्यानंतर छान होता हे, म्हणजे खराब झालेला नव्हता. सो त्याचा पण यूज केलो. आता आठ दिवसानंतरचा हा व्हिडिओ. सिलेंडर लावलेला होता, एवढं छान येत नाही सिलेंडर, सो परत एकदा लावायचं गरज नाही. शेंगा फुलं झालेलं आहेत पण आत काही लागलेले नाही आहेत. कढीपत्ता मस्त वाढत आहे. वांगी पाच लागले होते आठवड्या लास्ट आठवड्यामध्ये दाखवले होते, पाच फ्लावर होते, पण आता फ्लावर दिसत नाही आहेत, पण दोन वांगी लागलेले आहेत, अजून एक फ्लावर दिसत आहे.
तर इथे भेंडीचं पण एक झाड मिळालेलं आहे. मग मी बाहेर दाखवलं ते, पण इथे लॅबमेटनी, संगमेशच्या लॅबमेटनी भेंडीचं झाड पण दिलेलं आहे. तर ऊसामधलं जे टमॅटोचं झाड होतं ते तोडून टाकलेलं आहे मी, कारण ऊसासाठी त्याला पाणी जास्त पाहिजे होते आणि टमॅटो खराब व्हायला लागले होते जास्त पाणी दिल्यावर. पण ऊस हे टमॅटोचं झाडच तोडून टाकले. त्यानंतर इथे पेपर हे करून आणलेले आहे. जसं कारवर म्हणले होते ना की क- खूप जास्त घाण पडतो, चिकट चिकट झाडातला डिंक, तसं ह्याच्यावर पण पडलेले आहेत. खूप जास्त रब करून वॉश करावं लागत आहे. चिकट चिकट ब्लॅक ब्लॅक लागलेलं आहे. आणि एक सोबत टमॅटो पण घेतलेली आहे, ज्या गोष्टीमध्ये मी घालणार आहे आता. जे आम्ही दरवेळी म्हणजे आठवड्यातून एकदा एक एकदा आणतो, एकदा नाही आणत, एकदा पालक आणतो. मग पूर्ण आठवडाभर पालक पराठा खायचा, नाहीतर एक वेळा असं भाजीपाला खायचा. तर त्यात असतो यावेळी यात म्हणजे गार्डनमधले हे येणार आहेत म्हणून आणलेलं नाही आहे बाहेरून, नाहीतर पेपर आणतो आम्ही मोस्टली ऑरेंज, रेड आणि येलो कलरचे असतात. सो हे आहे भाजीपाला, स्प्रिंग वेज म्हणतात ह्याला, मिक्स स्प्रिंग असं. तर हे दोन आठवड्यातून एकदा आणतो आणि एकदा भा स्पिनॅच आणून तर हे असंच कट करून संगमेशना लंचमध्ये पण देते कधी कधी, म्हणजे टाईम असेल तर. एवढं सगळं प्रिपरेशन करावं लागतं ना त्यामुळे. तर हे आला पेपर कट. थोडंसं आतले बिया जे आहेत ड्राय ड्राय झालेले आहेत, का जसं विकत आणतो तेवढे नाही आहेत, पण बाकीचं काही फरक पडत नाही. आणि छोटे असल्यामुळे अजून जास्त टेस्टी असतात आणि आम्ही उगवलो <laughs> टेस्टी तर अजून जास्त लागणारच आहेत. स्मॉल आहे, त्याच्यात तीन तीन पीस बनतात, म्हणजे तीन तीन कट लावावं लागतं. हे छोटे झाले थोडं, दोन दोन कट लावले असते तरी चाललं असता, त्याच्याच याला झाला असता. तर त्याच भाजीपाल्यामध्ये मिक्स करायचं. काकडी, टमॅटो, काकडी असेल तर काकडी. हे एंड आहे, शुक्रवार आहे म्हणून काकडी नव्हते, सो टमॅटो ॲड केले. टमॅटोमध्ये एक ड्रायफ्रूट्सचा पॅकेट असतो, ते नेहमीच ॲड करते मी. त्यात थोडंसं जे मिसळचे पर्सन वगैरे असतात, थोडंसं टेस्टी नमकीन काहीतरी ॲड केलं की अजून टेस्ट वाढतो, खायला नको वाटत नाही, हेल्दी असतो, खावं लागतं म्हणून हे सगळं ॲड करायचं. आणि रँच असतो एक प्रकारचा, कितीतरी गोष्टी मिळतात येथे, पण आमचा फेवरेट जो आहे हेच आहे रँच म्हणून. ते थोडंसं ॲड केलं की बाइंडिंग येतं आणि लवकर लवकर संपतं. <laughs> एवढं सगळं घातल्यानंतर खूप टेस्टी बनतं तसं.